शिवा निघाला पळण्यासाठी बघा वेदिका स्वप्नील मसने कोडसावरेकरांचा गावठी शिवा. गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरून. बिंजोरची प्रेक्षणीय शर्यत चालू आहे मैदानात. कोण होतो बिंजोरचा मानकरी? सुपर फास्ट गाड्या पळतायत. असा धुरला उडतोय मैदानाच्या आतमध्ये. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. तिकडं किस्मत पळतो, इकडे सुंदर अशी गाडी पळते, बंदूकची गाडी आहे. कोण होतो बिंजोरचा मानकरी?
तरी
अतिशय सुंदर
नाताळ्याला शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली. प्रभाकर भाऊ दिसले कशेलेकरांची किस्मत पाहिली. बिंजोरचे गुलाबाचे मानकरी. शंभू आणि बाजीचे कट्टर समर्थक शंभू बैलाचे
गाडी आली पाहिजे हो.
शंभू बैलाचे कट्टर समर्थक मुरली शेठ यादव यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा प्रभाकर भाऊ दिसले कशेले यांचा किस्मत पाहिला. बिंदोरचे गुलाबाचा मानकरी.